नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झालेली आहे सकाळची सुरुवात. शुभ सकाळ सर्वांना. तर आज तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की शिवजयंती वगैरे आहे. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा शिवजयंतीच्या. तर आता मला शिवजयंतीची तयारी करायची आहे. तर चला आता मी शिवजयंतीची तयारी वगैरे करते आणि नंतर मला जिमला वगैरे पण जायचं आहे. तर चला आता थोडीशी तयारी करून जाते, म्हणजे आल्यावर स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्याच्यामुळे थोडीशी तयारी करून घेते. थोडंसं अर्धं काम करून ठेवलं म्हणजे बरं वाटतं आल्यानंतर, नाहीतर पूर्ण सगळं आल्यावर करायचं म्हटल्यावर खूप घाई होते आणि दुसरं पण काम बाकी असतं, त्याच्यामुळं थोडंसं काम करून ठेवू म्हटलं. आणि बघा कामाच्या टायमाला किती घाई गडबड असते आणि मध्येच काही ना काही होऊन जातं. बघा हे टेबल निसटला आणि खाली डबल पडला, असं होतं. घाई गडबडीत तर खूपच काय ना काय काय ना काय होत राहत असतं. तर चला टेबल वगैरे लावून घेतला मी व्यवस्थित असा. मग नंतर मला आठवलं टेबल वगैरे लावल्यानंतर महाराजांचे फ्रेम पुसायची होती बाकी, त्याच्यामुळे मी टेबल सरकवून घेतला आणि स्वच्छ व्यवस्थित पुसून घेतलं. आणि मला काय असं असेल ना, काय सण वगैरे वार काय असेल ना, तर मला खूप असं उत्साहाने करावं वाटतं. कोणती पण गोष्ट खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये पण खूप असं मनाला पण एकदम शांत शांत वाटतं. तर बघा इथे मी सगळं टेबल वगैरे पुसून घेतला स्वच्छ आणि मग वस्त्र वगैरे टाकून घेतलं त्याच्यावरती. शॉलच अंथरलं, पाट ठेवून घेतला. महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून वगैरे ठेवली होती मी. महाराजांचं वस्त्र वगैरे अंथरून घेतलं पाटावरती. महाराज होते म्हणून तर आपण आहोत. आजचा एक दिवसाचा एकच दिवसाचा दिवस असतो त्यांच्यासाठी खास, तर त्यांचं केलंच पाहिजे आपण सगळं. मी तर सगळं कोणतेही सण असो काही असो मला खूप आनंद होतो आणि मी एक दिवसच आधी तयारीनिशी लागत असते. सगळं चांगलं स्वच्छ वगैरे पुसून घेतलं आणि मग व्यवस्थित ठेवून दिलं. मग समया बाकी होत्या ठेवायच्या. महाराजांची मूर्ती वगैरे छान अशी ठेवून दिली स्वच्छ पुसून. तर बघा किती छान वाटते. आम्ही दरवेळेस इथेच पूजा करत असतो. समया पण चांगल्या स्वच्छ घासून ठेवलेल्या होत्या. मग समया पण महाराजांच्या समोर व्यवस्थित ठेवून दिल्या. मग आल्यावरती बाकी सगळं राहिलेलं करून घेते. एवढं आवरून घेतलं सगळं. थोडीशी तयारी करून गेलं म्हणजे जिमून आल्यावर थोडंसं बरं पडतं. आल्यावर देवपूजा करायची, मग स्वयंपाक करायचा, मग खूप उशीर होऊन जातो. मग त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी तयारी करून गेलं ना मग बरं पडतं आल्यावरती. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मी आता निघालेली आहे जिमला.
चला तर आता मी आवरून घेत आहे माझं. नऊवारी घातलेली आहे. कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाकीचा मेकअप करायचा आहे मला. लगेच सकाळची वेळ होऊन जाते. शिवाजी महाराजांची आरती करायची, पूजा करायची त्यांची, परत बरंच काम बाकी आहे. बघा मी तयार झालेली आहे, इथे आवरलेलं आहे माझं सगळं. तर चला आता देवाची पूजा करून घेते, मग आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आरती वगैरे पूजा मग नंतर करून घेऊ. झालेली आहे इकडे शिवाजी महाराजांची पूजा वगैरे आरती वगैरे करून घेतली आणि आता त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर चला आता दाखवून घेते मी. तर झालेला आहे तो स्वयंपाक, आता नैवेद्य दाखवायचा महाराजांना आणि मग जेवायला बसायचं. महाराजांचा नैवेद्य. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला कमेंट करून सांगा नक्कीच. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नंतर ब्लॉगमध्ये.